नगरात एक महादेवाचा मोठा भक्त राजा राज्य करत होता. एकदा त्याच्या मनात विचार आला, आपल्या महादेवाचा गाभारा दुधानं भरावा. पण इतकं दूध कुठून आणावं हे त्याला समजेना. प्रधानाने युक्ती सुचवली. दवंडी पिटवली गेली. दर सोमवारी प्रत्येक घरातून सगळं दूध महादेवाच्या पूजेसाठी देवळात आणा. राजाची आज्ञा. कोणीही थोडंही दूध घरी ठेवलं नाही. ना वासरांना पाजलं, ना मुलांना दिलं. सगळं दूध देवळात गेलं, पण गाभाराभरलाच नाही. दुपारी मात्र एक चमत्कार झाला. एक म्हातारी, साधी पण श्रद्धावान, घरचं काम करून मोकळी झाली. मुलांना जेवायला घातलं, लेकी सुनांना अंघोळ घातली, गाई वासरांना चारा पाणी दिलं, सगळ्यांचा जीव शांत केला. मग ती एक खुलभर दूध, बेल, अक्षता, फुलं घेऊन देवळात आली. मनोभावे पूजा केली, प्रार्थना केली, हे शंभो, हे Mahadev, राजा तुझ्या गाभाऱ्यात भरभर दूध वाहतोय, पण तो भरत नाही. मी थोडं दूध भक्तीने अर्पण करते. असं म्हणत ती थोडं दूध अर्पण करून परत गेली. आणि का चमत्कार, गाभारा पूर्ण भरून गेला. पुजाऱ्यांनी हे पाहून राजाला सांगितलं. दुसऱ्या सोमवारी शिपाई ठेवले, तरी त्यांना काही सापडलं नाही. तिसऱ्या सोमवारी स्वतः राजा देवळात बसला. म्हातारी आली, पूजा केली आणि गाभारा भरून गेला. राजानं तिला विचारलं, हे कसं झालं? म्हातारीनं सांगितलं, राजा, तुझ्या आज्ञेनं वासरं उपाशी, मुलं रडकी, घराघरांत दुःख. हे देवाला नकोसं. भक्ती ही सहानुभूतीतून येते. राजा विचारात पडला. म्हातारीनं सांगितलं, मुलांना, गायींना आधी दूध द्या, उरलेलं भक्तीनं अर्पण करा. राजानं पुन्हा दवंडी पिटवली. चौथ्या सोमवारी गावात आनंदाचं वातावरण होतं. सगळ्यांनी मनापासून पूजा केली. देवाला दूध अर्पण झालं. डोळे उघडले तर गाभारा भरलेला. राजानं म्हातारीला सन्मानाने इनाम दिलं. ती आपल्या लेकी सुना घेऊन सुखाने नांदू लागली. ही साठा उत्तरांची कहाणी पांचा उत्तरी सुफळ संपूर्ण.
अशाच पौराणिक आणि भक्तिपूर्ण कथा ऐकण्यासाठी लाईक, शेअर करा आणि श्रावणवेदिकाला सबस्क्राईब करा.